राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
Hatkanangale तालुक्यातील तिळवणी येथे ग्रामसेविका आणि सरपंचांनी केलेल्या एका गंभीर कथित गैरव्यवहाराबाबत जिल्हा परिषदेकडून कोणतीही कारवाई न झाल्याने संतप्त झालेल्या तक्रारदाराने आता 29 सप्टेंबर रोजी जिल्हा परिषदेच्या इमारतीसमोर केक कापून आगळ्यावेगळ्या पद्धतीने निषेध व्यक्त केला. स्थानिक नागरिक सुनील गायकवाड यांनी केलेल्या तक्रारीनुसार तिळवणी येथील ग्रामसेविका आणि सरपंचांनी संगनमत करून 750 चौरस फूट जागेवरील भूखंडावर बेकायदेशीरपणे घरबांधणी केल्याचा आरोप आहे. या गैरव्यवहाराची तक्रार गायकवाड यांनी अनेकदा जिल्हा परिषदेकडे केली, मात्र प्रशासनाकडून कोणतीही कारवाई झालेली नाही. विशेष म्हणजे त्यांनी या प्रकरणासंदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी यांची 12 वेळा भेट घेतली, परंतु अधिकाऱ्यांनी केवळ दुर्लक्ष आणि दिरंगाई केल्याचं त्यांचं म्हणणं आहे. प्रशासनाच्या या निष्काळजी वृत्तीमुळे हताश झालेल्या सुनील गायकवाड यांनी अखेरीस प्रशासनाला खडबडून जागे करण्यासाठी हे असामान्य पाऊल उचलले आहे. 29 सप्टेंबर रोजी 2 वर्ष पूर्ण झाली म्हणून तिसरा वर्धापन दिन केक कापण्यात आला. जिल्हा परिषदेसमोर केक कापून निषेध करण्याच्या त्यांच्या इशाऱ्यामुळे कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या कारभारावर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले. या जिल्हा परिषद प्रशासन काय भूमिका घेते याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. हा निषेधाचा इशारा प्रशासनाला कारवाई करण्यास भाग पाडतो की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
कोल्हापूर जिल्हा परिषदेचे भ्रष्टाचारी मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकन विजयलक्ष्मी सेतुरामन यांनी गेली 2 वर्षे आमच्यावर झालेल्या अन्यायावर कुठलीही कार्यवाही केली नाही. आज या घटनेला 2 वर्षे पूर्ण झाले म्हणून त्यांच्या निष्क्रियतेचा तिसरा वर्धापन दिन आम्ही गायकवाड कुटुंबीय जिल्हा परिषदेसमोर केक कापून साजरा करत आहे. आमचा 750 स्क्वेअर फुटाचा प्लॉट गावच्या सरपंच राजेश बाबासाहेब पाटील यांनी त्यांच्या घरगड्याच्या नावावर लावलेला आहे आणि या कामात ग्रामसेविका सुजाता कुमार कांबळे यांनी त्यांना मदत केलेली आहे. हा आमचा प्लॉट आम्हाला परत मिळावा म्हणून सीएमकडे गेल्या 2 वर्षात 13 वेळा भेटलेलो आहे आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे, तरी 2 वर्षात त्यांनी कुठलीही कारवाई केलेली नाही. म्हणून त्यांच्या निष्क्रियतेचा, त्यांच्या कामचुकारपणाचा आणि आळशीपणाचा निषेध करण्यासाठी आम्ही आज गायकवाड कुटुंबीय केक कापून त्यांचा तिसरा वर्धापन दिन साजरा करत आहे.
काय हो, जयदीप, काय काय?
हॅपी बर्थडे सीओ निष्क्रिय, हॅपी birthday CO खोटारडा, हॅपी बर्थडे CO कामचुकार, happy
Happy birthday, happy birthday to happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you,
देशद्रोही, संविधान टाचेखाली तुडवणारा, खोटारडा, लोकांना तिष्ठत ठेवणारा,
happy birthday to you.
कार्यालयात उपस्थित नसणारा.
जिल्हा परिषदेचे शिओ ना कार्तिकेय याने जवळजवळ 2 वर्ष झालं सुनील गायकवाड या कुटुंबाला वेठीस धरलेला आहे. वेळोवेळी आंदोलनं देऊन वेळोवेळी त्यांच्या कागदपत्रांना ज्या ग्रामसेवकनं त्यांचा ज्या सरपंचानी त्यांचं घर बळकावण्याचं काम, घरगाड्याला घर बळकावून देण्याचं काम सरपंचाने केलं, त्यांनी त्यांच्या निदर्शनास आणून देऊन सुद्धा ही जिल्हा परिषद यांचे मुख्य CO Kartikeya S यांनी कुठलाही निर्णय आजपर्यंत दिलेला नाही. म्हणून त्यांचं बोंब मारून आम्ही आता केक कापत आहोत. आणि इथून पुढं या गायकवाड परिवाराला जर न्याय मिळाला नाही तर शिवसेनेतर्फे इथून पुढं त्यांना काळं फासण्यात येईल, हेच त्यांना मी आता या केक कापण्याच्या माध्यमातून सांगत आहे. परत जर ह्याचा लवकरात लवकर जर निकाल नाही लावला तर त्यांना सोडणार नाही, एवढं डायरेक्ट जाहीर आम्ही सांगत आहे.
आम्हाला काही नको, फक्त आमची जागा त्यांनी घेतली तेवढी द्यावी, हीच आमची अपेक्षा आहे. आम्हाला त्यांच्याकडून दुसरं काही सुद्धा नको आहे. आम्ही दोघी बहिणी, आम्ही तिघी बहिणी त्या भावाच्या जीवावरच आहे.
आमचा प्लॉट आम्हाला मिळावा.
आम्ही दोघी तर विधवाच आहोत. हिचं काय जे मिस्टर आहेत, आम्ही दोघी बहिणी ह्याच्या जीवावरच असतोय.
सीओ भ्रष्टाचारी
येत्या 4 दिवसात जर त्यांना जर न्याय मिळाला नाही तर या भ्रष्टाचारी शिवला काळं फासल्याशिवाय शिवसेना आता गप बसणार नाही. बास झालं तुमचं आता नाटक आहे.
भ्रष्टाचारी ग्रामसेविका आणि भूखंडचोर सरपंच या दोघांना सीओ गेली 2 वर्षे संरक्षण देत आहेत आणि कुठलीही त्यांच्यावर कारवाई करत नाही. ते एक वेळ बिरबलाची खिचडी शिजल, परंतु सीओकडनं कारवाई होणार नाही आम्हाला माहीत आहे. या दोघांना ते संरक्षण देत असल्यामुळे त्यात आमचा प्लॉट जातोय, म्हणून आमच्या वेदना मांडण्यासाठी आणि त्यांच्या निष्क्रियतेचा दुसरा वाढदिवस 2 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल तिसरा वर्धापन दिन साजरा मी इथं केलेला आहे. घ्या जरा. सगळे जरा जरा साहेब
असाच देऊया डायरेक्ट. ठीक आहे, घ्या की, घ्या डायरेक्ट हातावर घ्या.
त्यांना
तुम्ही या इकडे, इकडे या, पुढे या. हे घ्या.
मी करतो, तुम्ही जाऊ, तुम्ही जाऊ.
त्यांचा वाढदिवस आम्ही हा केक कापून करत आहे. त्यांना जरा तर जनाची ना मनाची लाज वाटली पाहिजे. ह्या पद्धतीनं बोलण्याचा आता त्यांनी आव आणलेला आहे. या अधिकाऱ्यांना, या भ्रष्ट अधिकाऱ्यांना का निर्णय घेता येत नाही याच्यावर त्यांनी विचार करावा. आता आम्ही या जिल्हा परिषदेच्या दारात केक, होय घ्या, ए भाऊ होय घ्या.
हो काय भाऊ एक केक साहेब घ्या की. काय तुम्ही घ्या की, पहिले तुम्ही खावा सगळ्यांनी.
ठीक आहे.
सीईओंच्या निष्क्रियतेचा तिसरा वर्धापन दिन आज जिल्हा परिषदेसमोर आम्ही केक कापून साजरा केला. ते त्यावेळेला मी तुम्हाला भेटून माझं गाऱ्हाणं मांडणार आहे असं मी त्यांना लेखी निवेदन 23 तारखेला दिलं होतं, परंतु ते थांबलेले नाहीत. आज त्यांच्या कार्यालयासमोर मी आहे, तुम्ही बघू शकता त्यांच्या कार्यालयाच्या समोरच मी आणि माझ्या बहिणी उपस्थित राहिलेलो आहे, परंतु ते हजर राहिले नाहीत. गेली 2 वर्ष झाले ते टोलवाटोलवी करतात. एक वेळ बिरबलाची खिचडी शिजेल पण सीईओ साहेब निर्णय देणार नाहीत हे आम्हाला माहीत होतं आणि त्याप्रमाणे ते थांबलेले नाहीत. ते नेहमी पळवाटा काढतात. एकतर आम्हाला भेट देत नाहीत, भेट दिली तर काम करत नाहीत, काम करतो म्हणून आश्वासन देतात करत नाहीत. गेली 2 वर्ष झालं म्हणून हे आज 2 वर्ष पूर्ण झाले म्हणून त्यांच्या निष्क्रियतेचा तिसरा वर्धापन दिन आज आम्ही जिल्हा परिषदेसमोर केक कापून साजरा केला. त्यांना सांगितल्याप्रमाणे भेटायला आलो पण ते उपस्थित राहिलेले नाही. हा आमच्यावर परत एकदा त्यांनी अन्याय केलेला आहे.
हा जिल्हा परिषदचे शिव एस कार्तिक यांचा आम्ही जाहीर निषेध करतोय सर्वप्रथम. आणि या गेंड्याच्या प्रशासनाला का जाग येत नाही हेच आम्हाला सांगायचं आहे. इथून पुढं जर या 4 दिवसात काय नाही झालं तर कार्तिक एस यांना आम्ही काळं फासण्याचं काम करणार आहे.